आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे भरपूर गवत असतं शेतामध्ये. जोंधळी, कुंजिरता, चिकणी, हरळ सगळं गवत असतं. पण गवतामुळं भ भरपूर अडचणी येतात. नमस्कार, मी खंडू बाबुराव काळे, सारोळा कासारी विथरला आहे, रहिवासी आहे. माझ्याकडे एक एकर गव्हाचं पीक आहे. तर माझ्या एक एकर शेतामध्ये भरपूर तणनाशक तण येत होतं. गहू गव्हामध्ये जोंधळी, कोंबडा, कुंजिरता, बिर जोंधळी, हे केना वगैरे सर्व येत होतं. पण हे नगरवरून जैविक आणि Alto हे दोन प्रकारचे तणनाशक आणल्यामुळे दुसऱ्या दिवशी तणाने पूर्ण मान टाकलेली आहे आणि आठव्या दिवशी पूर्ण तण जळून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, गव्हावर कुठलाही प्रकारचा इफेक्ट झालेला नाही, पिवळा वगैरे काहीच नाही. गहू एकदम काळा भोवर आहे. इतर शेतकऱ्यांनी हे औषध Alto आणि जैवो हे दोन्हीचा वापर करावा. ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, म्हणजे आपल्या शेतामध्ये पिकामधले गवत अजिबात राहणार नाही.